ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीगुरुं तन्नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. आपण संतश्रेष्ठ लक्ष्मण महाराज यांच्या अभंगवाणीवर चिंतन करत आहोत. आज चिंतनासाठी घेतलेला अभंग आहे, बहुत पुण्य जयाच्या पदरी, तोची प्रेमे करी लिंगार्चन. पतिव्रता करी जैसे पती सेवा, तेवी महादेवा भजती भक्त. जारापाशी जैसे चित्त जारणीचे, तेवी त्या भक्ताचे चित्तलिंगी. लक्ष्मण म्हणे तनु मन धन, केले पंचप्राण लिंगार्पित. हा चार चरणाचा अभंग आहे. संतश्रेष्ठ लक्ष्मण महाराजांचे चार साडेचार हजार साडेचार हजाराचा अभंगाचा गाथा आहे. त्यांनी गुरु, लिंग, जंगम, भस्म अशा भक्ती, ज्ञान, वैराग्य सर्व विषयावर प्रकाश टाकलेला आहे. आपला अनुभव या अभंगाच्या रूपानं प्रगट केलेला आहे. आज चिंतनासाठी घेतलेला त्यांच्या लिंग भक्तीचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. लिंगायत धर्मामध्ये सद्गुरू आत्मा आत्मस्वरूपाचं प्रतीक म्हणून शिष्याला लिंग हातात देतात. महादेवाची छोटी प्रतिकृती, आत्म आत्मस्वरूपाचं प्रतीक म्हणून लिंग. लिंग दिदले जेव्हा गुरुने हाती, तेव्हा काय निरूपिले शिष्याप्रती, ही जाणूनी माझीच मूर्ती मदभावे पूजिजे. सद्गुरू ज्यावेळेस इष्टलिंग हातात देतात, इष्टलिंग गळ्यात बांधतात, इष्टलिंगाची दीक्षा देतात, त्यावेळेस सांगतात, हे इष्टलिंग बाळा लिंग नसून ही माझीच मूर्ती आहे. माझं तुला रोज दर्शन घडणार नाही, रोज तीर्थप्रसाद मिळणार नाही. या लिंग रूपानं मीच तुझ्या गळ्यात सदैव राहणार आहे, असं सांगून सद्गुरू इष्टलिंगाची दीक्षा देतात. आणि तो शिष्य प्राणपणाने रोज लिंगाची पूजा करतो, त्या लिंगरूपी महादेवाला नैवेद्य दाखवूनच भोजन करतो. स्नान करताना पाणी त्या इष्टलिंगाला अर्पण करून मग स्नानाला चालू करतो. ब्रश करताना ब्रश ब्रश लिंगाला अर्पण करूनच मग दात घासतो. प्रत्येक कर्म करताना लिंगार्पित कर्म परम हाची धर्म. मग अशी इष्टलिंग पूजा कोण करतं? महादेवाची भक्ती कोण करतं? शिवलिंगाची पूजा कोण करतं? बहुत पुण्य जयाच्या पदरी. लक्ष्मण महाराज सांगतात, ज्याच्या पदरी पुष्कळ असं पुण्याच्या राशी आहेत त्यालाच शिवभक्ती घडते. ईश्वराची भक्ती कुणाला घडते? ज्याच्या अनंत जन्मीच्या ज्या गाठी सुकृत तोची शिवभक्त होय पहा. शिवदास माऊली शिवपाठात सांगतात, अनंत जन्मीच्या ज्या गाठी सुकृत, पुण्याच्या ज्याच्या गाठी आहेत, ज्याच्या गाठी पुण्य आहे तोच शिवभक्त होतो. इथं लक्ष्मण महाराजही तेच सांगतात, अनंत जन्माच्या ज्याच्या पुण्याच्या राशी आहेत, पुण्य ज्याच्या पदरी आहे तोची प्रेमे करी लिंगार्चन. तो प्रेमानं शिवभक्ती करतो, लिंगपूजा करतो. आणि भक्ती, भक्ती म्हणजे काय? भक्त आपला शरीर, आपलं प्राण, आपलं मन, आपली वाणी आणि माझं माझे पण आणि मी पण ईश्वराला अर्पण करतो. आणि देवा सर्व काही तुझंच आहे, तू दिलेल्या डोळ्यानंच मी पाहत आहे, तू दिलेल्या मुखानंच मी बोलत आहे, तू दिलेल्या हातानंच मी काम करत आहे, तू दिलेल्या पायानंच मी चालत आहे. सर्वत्र अहोभाव असतो भक्ताचा, भगवंताविषयी अहोभाव असतो.
प्रत्येक सूर्याचा प्रकाश जरी पाहत असला भक्त भगवंताची अहेतुक कृपा पाहतो. भगवंता जगाच्या कल्याणासाठी तुझ्या सत्तेनं सूर्यप्रकाश देतो, फुलं सुगंध देतात, झाडे फळं देतात, नद्या तुझ्या सत्तेनं वाहतात. ही सृष्टीचं सौंदर्य रूपानं नटलेला परमात्मा तूच आहेस. असा प्रत्येक गोष्टीमध्ये भक्ताचा अहोभाव असतो, प्रेम भाव असतो. भक्ताचं सर्वस्व देवच असतो. म्हणून प्रेमे करी लिंगार्चन म्हणतात. ज्याच्या पदरी पुण्याच्या गाठी असतात तोच भक्त प्रेमानं शिवलिंगाची पूजा करतो, महादेवाची भक्ती करतो. तो देवाला एक क्षणही विसरत नाही. प्रत्येक कार्य करत असताना भगवंताचं त्याला स्मरण असतं, भगवंताचं प्रेम असतं. पुढं ते प्रेम कसं असतं सांगतात, पतिव्रता करी जैशी पती सेवा, तेवी महादेवा भजती भक्त. उदाहरण सांगतात, भक्त कसा असतो? पतिव्रता, पतिव्रता नारी पतीची जशी सेवा करते, पती उठायच्या अगोदर उठते, त्यानंतर पतीला ब्रशला पेस्ट लावून देते, स्नानासाठी पाणी काढून देते, पूजेसाठी बिल्वपत्र आणून देते. पती जेवल्यानंतरच जेवते, पती झोपल्यानंतरच झोपते. तिचं सर्वस्व पतीच असतो पतिव्रता नारीचं, आणि ती पतीसाठीच जगते. आई वडील सोडून आल्यानंतर तिचं नाव बदलतं, पतीच्या नाव घेऊनच ती तिथं राहते. आई वडिलाचं घर तिला परकं होतं, पतीचं घरच माझं घर म्हणून राहते. ती पतीला समर्पित असते. तसं पतिव्रता जसं पतीसाठीच तिचं नटणं, थटणं, सजणं, सवरणं, खाणं, पिणं, बोलणं सगळं तिचं पतीसाठीच असतं. तसं हा भक्त त्या लिंगाला समर्पित असतो, त्या महादेवाला समर्पित असतो. तो उठल्यापासून महादेवाचंच, उठल्या उठल्या महादेवाचं स्मरण करूनच उठतो. पुन्हा महादेव स्नान केल्यानंतर महादेवाची पूजा करतो. प्रत्येक काम करत असताना शिवाय नमा भगवंताचं नाम चिंतन करीत काम करतो. पतिव्रता जसं पतीचीच होऊन राहते तसं हा भक्त देवाचाच होऊन राहतो. पुढे एक उदाहरण सांगतात, जारापाशी जैसे चित्त जारणीचे, तेवी त्या भक्ताचे चित्त लिंगी. व्याभिचारी महिला तिचं तिनं व्यवहारात असली, तिच्या नवऱ्याच्या घरी असली तरी बी व्याभिचारी पुरुषासोबत तिचे जे अनुचित संबंध असतात, तिचं तिच्या घरच्या कामात लक्ष नसतं, तिचं चित्त सगळं त्या व्याभिचारी पुरुषापाशी असतं, व्याभिचारी पुरुषाचं त्या व्याभिचारी महिलेपाशी असतं. तसं भक्ताचं चित्त, भक्त शेतात काम करत असेल, दुकानात व्यापार करत असेल, नोकरी करत असेल, प्रत्येक गोष्ट करत असताना तो भगवंताला एक क्षणही विसरत नाही. जसं पतिव्रता नारी पतीसाठीच करते, व्याभिचारी स्त्री आपल्या व्याभिचारी पुरुषाचंच मनात स्मरण करते, तसं हा भक्त महादेवाचं अखंड स्मरण करतो. असे हे दोन उदाहरणं, दोन्ही उदाहरणं वेगळ्या वेगळ्या टोकाचे आहेत, पण त्यांची निष्ठा, जारणीची निष्ठा जाराप्रती असते, तिनं सर्वस्व सोडून त्या जारासाठीच मनात विचार करते. आणि दुसरं उदाहरण पतिव्रतेचं आहे, ती पतीचीच होऊन राहते, तिचं स्वतःचं अस्तित्वच राहत नाही. असे भक्त नित्यलिंग पूजा करतात, महादेवाची भक्ती करतात. शेवटच्या चरणामध्ये म्हणतात, लक्ष्मण म्हणे तनु मन धन केले पंचप्राण लिंगार्पण. लक्ष्मण महाराज म्हणतात, माझं तन, माझं मन, माझं धन सर्वस्वी त्या लिंगरूपी ब्रह्माला, इष्टलिंगाला अर्पण केलेलं आहे आणि मी देवाचा झालो आहे आणि देव माझा आहे. असं या अभंगातून संत श्रेष्ठ लक्ष्मण महाराज ईश्वराच्या भक्तीविषयी सांगतात. ओम शांती शांती शांती.